स्वर्गीय बाबुरावजी आडसकर साहेबांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त आज या पवित्र भूमीमध्ये हरिभक्त परायण वरदगावकर महाराज यांचा कीर्तन सेवा संपन्न झाली. बाबुरावजी आडसकर म्हटलं की आपल्या सर्वांच्या समोर तो चेहरा येतो आणि म्हणून मरणोत्तर वर्षानुवर्ष एखाद्या राजकीय नेतृत्वावर लोकांनी प्रेम कसं करावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे समोर बसलेली गर्दी. आडसकर साहेबांचा काळ बीड जिल्ह्यामध्ये 35-40 वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी राजकारण आणि समाजकारण केलेलं. मग आंबा कारखाना असेल, पूर्वीचा केज धारूर तालुक्याची पंचायत समिती असेल, DCC bank असेल, एवढंच नव्हे तर विधानसभेच्या मैदानात सुद्धा त्यांचं राजकारण बीड जिल्ह्याने जवळून पाहिलं आणि म्हणून त्यांना कुणीही विसरू शकत नाही. आज या ठिकाणी मला असं वाटतं की या कार्यक्रमाचे प्रत्यक्ष निरोप न देता केवळ प्रसार माध्यमातल्या बातम्या, व्हॉट्सअपवरल्या बातम्या पाहून हजारोच्या संख्येनं इथं उपस्थित जेव्हा लोक येतात तेव्हा आडसकर साहेबावर लोक प्रेम किती करायचे याचं उदाहरण. एक गोष्ट खरी आहे की अलीकडच्या काळामध्ये वडिलांची पुण्याई जपून ठेवण्याचं काम सरासरी मुलाबाळाकडून होतच नाही.
पण स्वर्गीय बाबुरावजी आडसकर साहेबांनी जो विचार मांडला, त्यांनी जो आदर्श निर्माण केला, आणि मला असं वाटतं की आडसकर हे व्यासपीठ भांडवलदारांचा कैवारी नव्हतं, तर गोरगरिबांच्यासाठीच कैवारी होतं. आम्ही डोळ्याने पाहिले की आडसकरांचा दरबार 24 तास उघडा असायचा. ते स्वतः आज त्यांचे सुपुत्र रमेशजी आडसकर साहेब असतील, ऋषिकेश असेल, हे जेव्हा त्या विचाराच्या वारशानं पुढे जातात तेव्हा आमच्यासारखा माणूस सुद्धा प्रत्येक पुण्यतिथीला इथं हजर राहतो. मला अनेक गोष्टी आठवतात की धारूरच्या बाजार समितीमध्ये स्वतः साहेब आल्याच्या नंतर किंवा त्यांच्या घरी जर आम्ही आल्याच्या नंतर ते अनेकदा म्हणायचे की रमेश, तू राम कुलकर्णीचं ऐक, बघ ते काय म्हणते ते. अर्थात आडसकर साहेब सगळंच माझं ऐकतात असं नव्हे, पण एक गोष्ट खरी, दत्ता पाटील पण हसायले, एक गोष्ट खरी आहे की आपल्या भागासाठी, आपल्या तालुक्यासाठी, मग केज तालुका असेल, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, अंबाजोगाई या तालुक्यातील गोरगरिबांच्या सेवेसाठी रमेश आडसकर रात्रंदिवस काम करताना आम्ही पाहिले. आज कुणाला विश्वास बसणार नाही की जो आंबा कारखाना 100% पूर्ण खत्म झाला होता, संपला होता, पण हा कारखाना माझ्या वडिलांनी स्थापन केला. हा कारखान्यामध्ये स्वर्गीय पाटील साहेबांचं योगदान आहे, ते दत्ता पाटील इथं आहेत म्हणून सांगतो. आणि म्हणून आंबा कारखाना म्हणजे शेतकऱ्याची भाकर आहे एवढाच विचार मनात ठेवला. अनेक हाकाटोपी करून राजकारणाच्या पायऱ्या चढवत त्यांनी उपक्रम केला आणि यंदा आंबा कारखाना चालू होते हे शेतकऱ्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं. आणि म्हणून हेच आडसकर साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची सेवा करा, गोरगरिबांची सेवा करा. आणि आडसकर साहेब खूप काही करून गेले. आता महाराजांनी सांगितलं की काही माणसं फक्त उपकार करून देण्यासाठी जन्माला आले असतात, जसं साधू संत असते. पण मला असं वाटतं की एखाद्याच्या जीवनाचं पुस्तक जर उघडून पाहिलं तर पाना पानावर काय केलेलं आहे, शिक्षण संस्था स्थापन केल्या, माध्यमिक शाळा स्थापन केल्या, खडकी देवळ्यासारख्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा त्या काळामध्ये इकडे आंबेडगाव पर्यंत, तेलगाव पर्यंत शाळा स्थापन केल्या. ही एक दृष्टी होती की माझ्या गोरगरिबाचं शिक्षण या लेकराला मिळालं पाहिजे, या मागचा तो उद्देश होता. आणि म्हणून मी आडसकर साहेबांचं परत या ठिकाणी कौतुक करीन, रमेश रावचं, की हीच दृष्टी त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून केजमध्ये इंग्रजी शाळा अलीकडच्या जमान्यात जास्त वाढल्यामुळं एक नामांकित शाळा चालवली जातात, पण मला वाटतं की आमच्या वहिनीचं त्याच्यामध्ये योगदान आहे.
हे सगळं 100% श्रेय रमेशरावला देणं मला मान्य पडत नाही शिक्षण क्षेत्रामधलं. आणि म्हणून आज एक चांगला म्हणजे असं महाराजांचंच प्रमाण आहे, संत तुकाराम महाराज म्हटल्याप्रमाणे की कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. परमेश्वराला सुद्धा ह्याचा हेवा वाटतो की वडिलांच्या पुण्यानं शीलवान धनवान लेकर निघतात आणि हे लेकर चांगलं पुण्यकर्म करतात. पुण्यकर्म कशाला म्हणायचं की आपल्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या काळातले सहकारी बोलवायचे, माझे मित्र बोलवायचे, प्रेम करणारे बोलवायचे, माता भगिनी बोलवायचे आणि त्यांच्यासाठी काहीतरी स्मरण म्हणून एक चांगला कीर्तनाचा कार्यक्रम असेल. मला तर असं वाटतं की यावर्षी त्यांनी आरोग्य शिबिर ठेवलंय, रक्तदान शिबिर ठेवलंय आणि म्हणून असा एक ज्या महाराष्ट्राला, ज्या बीड जिल्ह्याला, ज्या मराठवाड्याला स्वर्गीय बाबुरावजी आडसकर यांचं नाव आहे आणि हे नाव की जी आडसकर साहेब नावाची ज्योत आहे की तेवत ठेवण्यासाठी स्वतः लेकरं त्यांचे त्या समयीमध्ये दिवा आडसकर नावाचा ज्योत तेवत ठेवण्यासाठी वर्षानुवर्षापासून तेल टाकतात आणि हे काम सुद्धा पुण्यकर्माचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी झालेली कीर्तन सेवा असेल, यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर मराठवाड्याच्या, बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून सारेच नातेवाईक वगैरे सर्व या ठिकाणी येतात. पण असे काही साक्षीदार आहेत. आज या ठिकाणी सगळे चेहरे जर पाहिले तर अलीकडच्या काळातले 10 वर्षातले काही रमेशरावांच्या सोबत आलेले मित्र परिवार आहेत. पण आदरणीय अंकुशराव इंगळे साहेब असतील, दत्ता पाटील असतील किंवा इतर सावकार शिंदे, हे सगळे माझ्या सहित स्वर्गीय बाबुरावजी आडसकर साहेबांच्या सहवासात राहिलेले आपण आहोत. आणि म्हणून आजही तो आडसकर साहेबांचा चेहरा तिरपटता पाहिलं, ती बैठक पाहिली, ते गाद्यावर बसलेले आडसकर साहेब पाहिले की माणसाला जुन्या आठवणी येतात. आणि ह्या आठवणी कुणाच्या येतात की ह्या आठवणी फक्त त्यांचं कर्म चांगलं आणि त्यांनी समाजासाठी काय केलंय, लोकांच्या कल्याणासाठी काय केलंय, याच्यासाठी त्या आठवणी कर्माधिष्ठित जीवनाप्रमाणे या ठिकाणी गोड राहतात. म्हणून या ठिकाणी मी स्मरण करून या ठिकाणी मी खरं म्हणजे आडसकर साहेबांच्या अनेक आठवणी आहेत, पण मी रमेशरावांना या ठिकाणी एक सांगू इच्छितो की तुमच्या वडिलांच्या विचाराचा जो आदर्श वारसा तुम्ही या ठिकाणी चालवता तो चालवण्याची गरज आहे. वेगवेगळे उपक्रम होत आहेत. खरं म्हणजे त्यांनी आता बोलताना सांगितलं की आगामी यानंतरच्या सुद्धा येणाऱ्या वर्षामध्ये.